मेहकर भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याच्या शेतीची व पिकाचे व रहिवाशीचे घराचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आज दिनांक उनतीस जून रोजी अंत्री देशमुख तालुका मेहकर येथे या संदर्भात मान्य लक्ष्मणदादा घुमरे, मान्य नंदूभाऊ भोरे, मान्य डॉक्टर शेषराव बदर या पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. शेतीच्या बांधावर जाऊन पाहणी केली. पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या फारच मोठ मोठा दोन्ही भागातील जमीन खरडून गेली, पीक वाहून गेले आणि फार मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचे नुकसान झाले. त्याची पाहणी त्यांनी केली. यावेळी गावातील सर्व श्री अनिल देशमुख, डॉक्टर रामेश्वर देशमुख, सर्जेराव बाप्पू देशमुख, चंद्रकांत दळवी, दिनकर देशमुख, अंकुश देशमुख, दत्तात्रराव देशमुख, महंता मोरे, शेषराव देशमुख, अश्रू टेकाळे, दत्ताराव श्रीधरराव देशमुख, शमीम शाह, सचिन मोरे, राजू देशमुख, राहुल मोरे इत्यादी गावकरी मंडळी सोबत होती. गणपूर या गावाला सुद्धा भेट दिली असता तेथे पूरग्रस्तांच्या जमिनीची व पिकाची पाहणी करण्यात आली. त्यावेळी गावातील सर्वश्री गुंजनराव चव्हाण, राजू डोंगरदिवे, गुलाबराव चव्हाण, पंजाबराव गारोळे, गजानन बादड, सदाशिव शेजूळ, विठ्ठल शेजूळ, दगडूबा सवडकार, किशोर मरकट, सुभाष आखरे, आश्रू शरद पाटील, शरद चव्हाण, आश्रू दत्तात्रराव चव्हाण, रामेश्वर चव्हाण, मंगेश चव्हाण इत्यादी गावकरी मंडळी उपस्थित होती.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.